एका भाषेचा, संस्कृतीचा आणि अस्मितेचा भाग म्हणून maharashtra राज्याची निर्मिती झाली आणि आज सहासष्ट वर्ष पूर्ण झाली. आज maharashtra दिनाच्या वर्धापन दिनी अमरावतीच्या पोलीस कवायत मैदानावर राष्ट्रप्रेम, प्रशासनाची शिस्त आणि नागरिकांचा सन्मान या सगळ्यांचं दर्शन घडलं. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं आणि यानंतर विविध कार्यासाठी साक्षीने या दिवस साजरा करण्यात आला.
maharashtra राज्याच्या स्थापनेच्या सहासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त अमरावतीच्या पोलीस कवायत मैदानावर दिमाखात ध्वजारोहण सोहळा पार पडला. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते सकाळी आठ वाजता तिरंगा फडकवून राष्ट्रध्वजास मानवंदना देण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत आणि राज्यगीताने करण्यात आली. यानंतर पोलीस पथकाने भव्य संचलनातून तिरंग्याला मानवंदना दिली. यावेळी विभागीय आयुक्त श्वेता सिंगल, पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, मनपा आयुक्त सचिन कलंत्रे, मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्र हे मान्यवर उपस्थित होते. परेड संचलनाचे निरीक्षण शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केलेत. परेड कमांडर म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी शिवम विसापुरे आणि निरीक्षक श्रीधर गुडसुदरे यांनी परेडचे नेतृत्व केलेत.
राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक अठरा काटोल कॅम्प amravati चं हे पथक, नेतृत्व प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक श्री मनीष घोडेश्वर आणि सुपर नंबरी पोलीस उपनिरीक्षक श्री अनिकेत वाघ. राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक नऊ amravati चं हे पथक, नेतृत्व प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक श्री राजू भोयर, सुपर नंबरी पोलीस उपनिरीक्षक श्री वैभव काळबांडे. शहरात कायदा सुव्यवस्था ठेवणारं amravati शहर पोलीस पथक, नेतृत्व प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक श्री विपुल ओलावळे, सुपर्णमरी पोलीस उपनिरीक्षक श्री नितीन करंडे. amravati ग्रामीण पोलीस पथक, नेतृत्व प्लाटून कमांडर राखीव पोलीस उपनिरीक्षक श्री अमरलाल उईके, सुपर्णमरी पोलीस उपनिरीक्षक श्रीमती तेजल शिंदे. ग्रामीण भागात कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम, गुन्ह्याला प्रतिबंध घालण्याचं काम हे पथक प्रामुख्याने करतं. amravati शहर आणि ग्रामीण महिला पोलीस पथक, नेतृत्व प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक श्रीमती अनिता हुलावळे, सुपर्णमरी पोलीस उपनिरीक्षक श्रीमती शरयू उबाळे. महिला विषयक गुन्हे हाताळण्याचं काम प्रामुख्याने हे पथक करतं. गृहरक्षक दल पुरुष पथक, प्लाटून कमांडर पलटण नायक श्री कपिल धवने यांच्या नेतृत्वात, सुपर नंबरी सहाय्यक सेक्शन लीडर श्री गणेश मंडले. शहर वाहतूक शाखा amravati शहराचे पथक, नेतृत्व प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक श्री प्रशांत पारधी, सुपर्णमरी पोलीस उपनिरीक्षक श्रीमती सोनाली सोनवणे. शहरातील वाहतूक सुरळीत ठेवण्याचं काम हे पथक करतं. गृहरक्षक दल महिला पथक, प्लाटून कमांडर श्रीमती सुपर्णमरी सार्जंट श्रीमती स्वाती शेंडे यांच्या नेतृत्व. amravati शहर, amravati ग्रामीण आणि राज्य राखीव पोलीस बल क्रमांक पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाघमारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रामदास वानखडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुभाष लोणारे.
श्वान पथक, पोलीस आयुक्तालय amravati शहर, पोलीस उपनिरीक्षक एकनाथ राठोड, डॉग लुसी मान्यवरांना मानवंदना देत आहेत. हँडलर प्रेमदास मोड आणि चालक पोलीस हवालदार सतीश बागडे. वस्तूंच्या वासावरून आरोपीचा शोध घेण्याचं काम हा डॉग लुसी करतो. क्यूआरटी अतिशीघ्र जलद प्रतिसाद पथक, चालक पोलीस हवालदार अताउल्ला खान, नेतृत्व पोलीस शिपाई सचिन रामदास मोरे आणि मानवंदना पोलीस शिपाई दीपक आपसराम जायबाई. दामिनी पथक, महिला सुरक्षेसाठी नेतृत्व पोलीस हवालदार श्रीमती भाग्यशाली पवार, मानवंदना पूजा वनवे. दामिनी पथक वाहन चालक पोलीस हवालदार श्री प्रेमकुमार यादव, नेतृत्व पोलीस शिपाई संदीप अकोलकर आणि मानवंदना पोलीस शिपाई नंदिनी वरटे. डायल एकशे बारा तात्काळ मदत करणारे पथक, पोलीस आयुक्तालय amravati शहराचे पथक चालक अजय निस्तानी, नेतृत्व पोलीस शिपाई राजेश धावडे. वज्रवाहन अश्रुधूर सेलचा वापर करून जमावाला पांगवण्याचं काम हे पथक करतं. चालक पोलीस हवालदार विनोद वानखडे, नेतृत्व कवायत शिक्षक पोलीस हवालदार उज्ज्वल खानोले, दिनेश बावनथडे. दंगा नियंत्रण पथक बळाचा वापर करून जमावाला पांगवण्याचं काम हे पथक करतं. चालक पोलीस शिपाई सचिन मांडवे, amravati शहर, नेतृत्व पोलीस हवालदार श्री प्रकाश जांभेकर, मानवंदना पोलीस शिपाई अक्षित लाकडे.
मागं पटापट वाचव ना.
amravati महानगरपालिकेचं अग्निशामक वाहन, वाहन चालक फायक खान, मानवंदना सय्यद अनवर, योगेश ठाकरे, अमोल साळुंके. शहरातील आग नियंत्रित ठेवण्याचं काम हे अग्निशामक वाहन करतं. अँब्युलन्स एकशे आठ नागरिकांना तात्काळ मदत देण्याकरता सामान्य रुग्णालयाची रुग्णवाहिका काम करते. चालक उदय किसन देशमुख आणि मानवंदना डॉक्टर पवन कुमार यादव.
विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. गोल्डन ॲरो चाचणी परीक्षेत यश मिळवणाऱ्या श्रुतिका अवगड आणि उन्नती ओगले यांचा गौरव करण्यात आला. तर अक्षय पंत, फायरमन योगेश ठाकरे, सय्यद अनवर सय्यद अकबर आणि प्रीती ठाकरे यांना आपत्कालीन कार्यात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल सन्मानित करण्यात आलं.
पोलीस आयुक्तालयातील दिनेश नेमाडे, अली सय्यद, विनोद चव्हाण आणि महिला कर्मचारी संगीता सिरसाम यांना पोलीस महासंचालक सन्मानचिन्ह देण्यात आले. यावेळी दादा भुसे यांनी काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली अर्पण केली. आपल्या भाषणात त्यांनी शेतकऱ्यांना दिलासा देणाऱ्या योजनांची माहिती दिली.
काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवादी दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना आपल्या सर्वांच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आज सहासष्टव्या maharashtra राज्य स्थापनेच्या निमित्ताने आयोजित मुख्य समारंभास उपस्थित सर्व नागरिकांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. राज्याच्या दृष्टीने महत्त्वाचा प्रसंग एक मे एकोणावीसशे साठ रोजी मराठी अस्मिता असलेल्या आपल्या maharashtra राज्याची स्थापना झाली. स्वातंत्र्य लढ्याप्रमाणे maharashtra राज्याच्या निर्मितीलाही लढ्याचा इतिहास आहे. मुंबईसह महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी हुतात्म्यांनी जीवाचे बलिदान दिले आहे. या बलिदानातून महान अशा आपल्या maharashtra राज्याची निर्मिती झालेली आहे. आज maharashtra दिनाच्या निमित्ताने मी जिल्ह्यातील सर्व स्वतंत्र सेनानी, लोकप्रतिनिधी, शेतकरी, अधिकारी, पत्रकार आणि समस्त जनतेला शुभेच्छा देतो. राज्य शासनाने पारदर्शी आणि गतिमानतेचे धोरण स्वीकारलेले आहे. सर्वसामान्य नागरिकांना शासनाच्या सेवा मिळाव्यात यासाठी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर राबविण्यात येत आहे. प्रत्येक मंडळात वर्षातून चार वेळा हे शिबिर राबविण्यात येणार आहे. या जमिनीवर एक्केचाळीस उपकेंद्रांसाठी विकेंद्रित सौर प्रकल्प उभारून एकशे चौऱ्याऐंशी मेगावॅट वीज निर्मिती करण्यात येणार आहे. नवीन शिक्षण पद्धतीचा अवलंब करण्यास सुरुवात झालेली आहे. राज्याने पुढाकार घेऊन नव्या शैक्षणिक धोरणानुसार कार्यवाही केलेली आहे. राज्य अभ्यासक्रमात सीबीएसईच्या चांगल्या गोष्टींचा समावेश केलेला जाईल. जिल्हा वार्षिक योजना, मोफत गणवेश योजना, शालेय पोषण आहार, समावेशित शिक्षण योजनेतून निधी उपलब्ध करून देण्यात येत असून शाळा खोल्या बांधणे, दुरुस्ती करणे, पायाभूत सुविधा उपलब्ध करण्यासोबतच प्रयोगशाळा, डिजिटल शाळा करण्यात येत आहे. maharashtra राज्याची निर्मिती हुतात्म्यांच्या बलिदानातून झालेली आहे. त्यामुळे maharashtra आणि मराठीचा अभिमान प्रत्येकाने बाळगावा असे आवाहन मी या शुभ दिवस maharashtra दिनी करतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
त्यात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत दोन लाख पंच्याहत्तर शेतकऱ्यांना एक कोटी पासष्ट लाख रुपयांचा लाभ मिळण्याची माहिती दिली. तसेच गोपीनाथ मुंडे अपघात सानुग्रह योजनांतर्गत शहाऐंशी शेतकऱ्यांना एक कोटी सत्तर लाख रुपयांचे अनुदान देण्यात आले आहेत.
maharashtra दिन म्हणजे आपल्या अस्तित्वाचा, भाषेचा आणि संस्कृतीचा अभिमान साजरा करण्याचा दिवस. आज अमरावतीतही हा दिवस शिस्तबद्ध पद्धतीने, राष्ट्रभक्तीने आणि गौरवाने साजरा करण्यात आला.